नमस्कार मंडळी, साबुदाणा वडा करायचा म्हटलं की तो तेलामध्ये फुटतो हे सगळ्यात मोठं टेन्शन. तर आज हेच टेन्शन मी तुमचं दूर करणार आहे. म्हणजेच काय, तर आपण तेलामध्ये न तळता एकदम टम्म फुगलेला साबुदाणा वडा बनवणार आहोत. हे साबुदाणे वडे आपण फक्त 1 चमचा तेलामध्ये बनवून तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही डाएटवर आहात तरीसुद्धा हे खाऊ शकता. बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे. फोडून दाखवते, एकदम परफेक्ट असा हा साबुदाणा वडा वरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत असा तयार आहे. साबुदाणा वडा सोबत खाण्यासाठी खमंग अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग त्याची रेसिपी पटकन बघूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, साल काढून त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं होतं. पुन्हा मला बारीक करताना 1 वाटी पाणी याच्यामध्ये घालावं लागलं. इथे मी बघू शकता घट्टसर अशी याची चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर का थोडीशी कन्सिस्टन्सी पातळ हवी असेल तुम्ही याच्यामध्ये दही किंवा पाणी ॲड करू शकता. खमंग अशी ही चटणी लागते, चवीला एकदम टेस्टी. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. त्यानंतर आपण साबुदाणा वडा बनवायला घेऊयात. 1 वाटी रात्री मी भिजून घेतलेले होते शाबूचे तांदूळ, ते शाबूचे तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 4 उकडलेले बटाटे याच्यामध्ये या पद्धतीने हाताने सुरुवातीला मी मॅश केलेले होते. शाबूचे तांदूळ मी रात्री भिजवून घेतलेले होते. रात्री भिजल्यामुळे एकदम परफेक्ट असे शाबूचे तांदूळ भिजले जातात, त्यामुळे आपले जे वडे आहेत ते सुद्धा एकदम परफेक्ट बनतात. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेल्या 4 ते 5 मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. हाताला थोडंसं तेल लावा आणि त्यानंतर या पद्धतीचा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा जो गोळा आहे, जो पेढा असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा तयार करायचा आहे, कारण आपण जे साबुदाणा वडा आहे तो आपण आप्पेपात्रामध्ये बनवून तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता आप्पेपात्र गॅसवरती ठेवलेलं आहे. 12 याचं माझं आप्पेपात्र आहे, त्याच पद्धतीने 12 गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. एकदम थोडंसं एक 2 ते 3 थेंब प्रत्येक आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचं आणि या पद्धतीने आप्पेपात्र जे आहे ते असं गोल फिरवायचं आहे, म्हणजे ग्रीस वगैरे करण्याची गरज पडत नाही, सगळीकडे आपल्या भांड्याला तेल लागलं जातं. त्यानंतर हे वडे याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. या सगळ्या मिश्रणामध्ये एक 20 ते 21 वडे बनवून तयार झालेले होते. नवरात्रीचे उपवास सुरू होतात, मग या उपवासांमध्ये फक्त 10 मिनिटात तयार होणारे न तळता हे साबुदाणा वडा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सगळे साबुदाणा वडे आपल्या पत्रामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक 5 मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवून हे स्टीम करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवल्याने काय होतं, साबुदाणा वडा आतल्या आत एकदम फुगला जातो. बघू शकता किती टम्म हे साबुदाणे वडे फुगलेले आहेत. सुरुवातीला घातलेले होते त्यावेळी एकदम छोटे होते आणि नंतरून झाकण ठेवल्यानंतर व्यवस्थित फुगल्या गेलेले आहेत एकदम टम्म. मधले सुरुवातीला जे साबुदाणा वडा आहे तो पलटी करून घ्यायचा आहे, कारण का मध्ये जे आहे ना ते गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम जास्त लागते, त्याच्यामुळे साबुदाणा वडा करपू शकतो. त्यानंतर साईडचे वडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे मी सगळे वडे पलटी करून घेणार आहे. फक्त एक जो वडा आहे ना तो अजिबात व्यवस्थित भाजला गेलेला आहे, म्हणजे तिथे आपली जी गॅसची फ्लेम आहे ना ती पोचलेली नाही आहे. सगळे साबुदाणे वडे पलटी करून झाल्यानंतर तुम्ही याच्यावरती तेलसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, अजिबात आवश्यकता पडत नाही. एकदम परफेक्ट असे वडे बनवून तयार होतात.
परंतु मी इथे 2-2 थेंब फक्त तेल घालून घेतलेलं आहे. सगळे वडे असे अधूनमधून पलटी करून बघायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, एकदम परफेक्ट असे हे भाजले गेलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि जे साईडचे वडे आहेत ना ते मध्यभागी घालून घ्यायचे आहेत. जसे जसे भाजले जातील ना तसे तसे आपण हे वडे काढून घेणार आहोत आणि जे साईडचे कच्चे वडे आहेत किंवा भाजले गेले नाही आहेत ना ते वडे मध्यभागी घालून आपण भाजून घेणार आहोत. या पद्धतीने साबुदाणा वडे आप्पेपात्रामध्ये घातल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवून स्टीम करून घ्यायचे आणि त्यानंतरून एक 5 मिनटं या पद्धतीने सगळे वडे आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे फक्त 10 मिनिटांमध्ये हे वडे बनवून तयार होतात. एकदम खुसखुशीत लागतात. वरची जी लेअर आहे ती एकदम खुसखुशीत होते आणि आतून एकदम मऊ असे वडे बनवून तयार होतात. मंडळी, भरपूर अशा उपवासांच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेक करा. परफेक्ट अशी शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा बनवलेली आहे, एकदम क्रंची क्रिस्पी होते आणि फक्त 10 मिनिटांमध्ये. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की चेकआउट करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत गोडधोड उपवासांच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.